नमस्कार, आज आपण दुधी भोपळ्याचे वडे बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिकसुद्धा आहेत. हे कमी साहित्यामध्ये होतात. तर इथे आपण हा मीडियम आकाराचा दुधी घेतला आहे, दुधी भोपळा. तर हा आपण आता किसून घेणार आहोत. आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि ह्या दुधीचा थोडासा भाग कट करून आपण तो म्हणजे चेक करणार आहोत कडू आहे का नाही ते. कारण कधी कधी काय होते, बाजारातून आणलेला दुधी एखाद्या वेळेस कडू निघतो, तर कडू असलेला दुधी आपल्याला अजिबात घ्यायचा नाही. तर इथे बघा, हा आपण चेक करून घ्यायचा आणि नंतरच किसून घ्यायचा आहे. तर किसता वेळेससुद्धा आपण जाड किसणीने किसून घ्यायचा, अगदीच बारीक असा किसायचा नाही आहे. आणि हा दुधी आपण सालासकटच किसणार आहोत, म्हणजे जास्त पौष्टिक बनणार आहेत आपण जे वडे बनवणार आहोत ते. तर हा संपूर्ण दुधी आपण किसून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता, मस्त असा हा जाडसरच आपण दुधी किसून घेतला आहे. आता यासाठी एक ह्याच पद्धतीचं जाडसर असं वाटण बनवून घेणार आहोत. तर मिक्सरच्या छोट्या जारमध्ये आपण हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, हे साईडला ठेवून देऊ. मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे. इथे मी चांगल्या 10-15 अशा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि ह्या जास्त तिखटवाल्या मिरच्या आहेत. लसूणसुद्धा भरपूर प्रमाणात घ्यायचा, म्हणजे आपण हे कमी साहित्यामध्ये वडे बनवत आहोत तर ह्यामुळेच चव येणार आहे त्याला, आणि लसूण आणि हिरव्या मिरचीमुळेच जास्त चविष्ट लागतात ते. तर आता यामध्ये एक चम्मच आपण जिरं टाकलं आहे, हे थोडं जाडसर असं वाटून घेतलं. आता या दुधीच्या किसामध्ये आपण हे सर्व जिन्नस जे आहेत ते मिक्स करून घेणार आहोत. सर्वात आधी भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर, वाटलेली हिरवी मिरची, जिरं आणि लसूण, मस्त खमंग आणि खूप छान तोंडाला चव आणणारे हे वडे होणार आहेत बघा. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि कमी साहित्यामध्ये जे घरात आपल्या साहित्य असते फक्त त्याच साहित्यामध्ये आपण हे वडे बनवणार आहोत. आता ह्या मावेल इतकंच आपण तांदूळ पीठ टाकणार आहोत, कारण यामध्ये पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. जो दुधी आहे त्यालाच भरपूर पाणी सुटते, तर यामध्ये जेवढं तांदळाचं पीठ मावेल तेवढं टाकून छान असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा असा आपण घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे. आता याचे छोटे छोटे असे या पिठामधून थोडं थोडं पीठ घेऊन असे वडे बनवून घ्यायचे आहे. लाटायची वगैरे काही गरज नाही. इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर काही वडे आपण बनवून घेणार आहोत, म्हणजे पटपट आपल्याला तळता येतील. मुलांच्या डब्यामध्ये किंवा सकाळी नाश्त्याला झटपट असे वडे बनवून खाऊ शकतो. आता हे तेलामध्ये टाकून मस्त असे सोनेरी रंग येईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आणि हे वडे आपल्याला मध्यम आचेवर तळायचे आहेत, म्हणजे छान आतपर्यंत कुरकुरीत होतात आणि मस्त तळल्या जातात बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता कलर किती छान आला आहे. आता हे काढून घ्यायचे. अजिबात तेलकट होत नाहीत हे वडे. तर आता हे बाकीचे सुद्धा आपण सर्व असे तळून घेणार आहोत.
तर बघा, आपले हे दुधी भोपळ्याचे खमंग तोंडाला चव आणणारे वडे तयार झाले आहेत. ह्यासोबत तुम्हाला चटणीची सुद्धा गरज लागत नाही, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची टाकली आहे. तर हे असेच खूप छान लागतात, नक्कीच आवडतील सर्वांना. तर हे dudhiche vade कसे झाले कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच चविष्ट रेसिपीसह.